कार्ड चार महिने झाले बंद झाले.
रेशनिंग मिळत नाही का काका?
कार्ड पण म्हणजे जम होत नाही, म्हणजे तुमच्याने मिळणार नाही.
कुठल्या रेशनिंग दुकान आहे तुमचं?
आमचं वनच आहे. वनच.
मला हे पाठवता का नाव आणि हे तुमचा नंबर? माझ्या मोबाईलवर मेसेज करा तुम्ही तुमचं नाव आणि मोबाईल नंबर. तुम्हाला काय धान्य भेटत नाही रेशनिंगचा?
हा, इकडे तिकडे कार्ड आहे.
ठीक आहे, रेशनिंग कार्ड बघू कुठं आहे का. आणि ते इकडं त्याच्यात काय कळतंय हो. मी पाठवलं तुमचा नंबर आणि रेशनिंग कार्ड.
हा,
रेशनिंगच्या अधिकारी आहेत संबंधित, ते तुम्हाला कॉल करतील तुमच्या मोबाईलवरती.
चालेल.
ठीक आहे, चला, धन्यवाद.
आता आला होता फोन नंबर मला त्यांचा, मला म्हणले आधार कार्ड नंबर पाठवा म्हणून.
हम्म. हा, मग त्यांना पाठवून द्या.
बरं. त्या
तुम्ही नंतर द्या त्यांना फोन करून आधार कार्ड.
हा, लगेच पाठवा म्हणजे तुम्हाला समजेल.
येस, झालं का नाही काम? हा, म्हणजे फोन आला का नाही?
तुमचं म्हणलं आलाय हा.
म्हणजे होईल. आता घरी जाऊन त्यांना आधार कार्ड व्हॉट्सअप करा. चला.